अहो हो का पाणी?
पाणी देखील गोड लागणार बघ आता. त्या मालकाचे पैसे द्यायचे, कधी बी येऊ शकते बघ ती घरी.
पण मी का म्हणते ते त्यांचे सगळेचे सगळे पैसे देऊन टाका की.
अगं सगळे सगळे पैसे द्यायचे आहेत, आपल्या जवळ असल्यावर काय देऊ वाटणार होय आपल्याला पैसे? काहीतरी करून द्यावं लागेल पण त्यांचे पैसे. लय अडचण आहे बघ आता. या टायमाला कोण मदत करेल असं वाटणं बी गेलंय बघ.
तुमचा कोणी मित्र ओळखीचा?
आता अडचणीच्या टायमाला मित्रालाच बघावं लागेल विचारून, ती बी करते का नाही की. पण एकदा विचारून बघायला काय जाते. हा मी काय म्हणतोय, मी जाऊन येऊ का गावाकडे?
हो ना, बरं या.
तू काय कर, जेवण करून घे आणि शेताकडे जा. तेवढे कांदे आलेत खुरपायला, तेवढे कांदे खुरपून घे. मी बघून येतो गावातून कोणाकोण होतेत का पैसे ती. हा
हो.
जाऊ का मी? जा तू कर. हा
हम्म
नाम्या, नाम्या ऐका कुणी
बोला की मालक.
कुठे गेला नाम्या?
अहो ते बाहेर गेले तो मित्राकडं, ते काहीतरी म्हणू लागले होते पैशासाठी काहीतरी.
कशाला पैसे? म्हणजे पैसे घ्यायला येते ना, आता फिरायला येते का तुम्हाला बाहेर?
अहो नाही व, काहीतरी म्हणू लागले होते म्हणजे पैसे द्यायचेत म्हणून ते आणायला गेलेत.
ते पहिलं पीक वाढलं त्याच्या त्या टायमाला पैसे घेऊन आलेला आहे ते.
हो मालक, तुमचे ते पैसे आणून देण्यासाठीच गेलेत होते बाहेर मित्राकडं.
इज्जतीमध्ये पैसे आणून द्यायला सांग. गरीब आहेत म्हणून तुम्हाला पैसे दिले तर डोक्यावरच बसायला लागलो तुम्ही तर.
मालक, असली भाषा समजत नाही ह्यांना.
मालक मी काय म्हणतोय, हाय तेवढ्या घरातलं घेऊन जाऊ.
हा
नका मालक, असं नका करू हो.
हिचं काय ऐकू नका, ते मध्ये जाऊन घेऊन ये सगळं,
ओ भैया नका हो नेऊ आमच्या घरातलं. ओ भैया अहो राहू द्या हो.
आण सगळं
ओ मालक राहू द्या ना, एवढंच आहे हो, ज्वारी एवढंच आहे आम्हाला खायला.
घे, घेऊन जाय.
मालक थांबा ना, ऐका ना, ऐका ना मालक, हो का हे घेऊन जावा.
एवढ्यात तर काहीच होत नाही. काय करते, दोन म्हशी सोडून घेऊन ये. हो.
मी हा आल्यानंतर सगळे सगळे पैसे द्यायला लावते हो. मालक असं नका हो करू, ऐका ना मालक, मी तुमच्या पाया पडते मालक.
काय सर, काय चल रे.
बाई इथं कोण पडलंय का माय? ए पोरा, ए आता बाई इथं नाम्या दिसायलाय. बकुळीला सांगावं लागतं ग जाऊन. आता जाते बाई, बकुळीला सांगते. आ बकुळा, इथं काय बसलीस ग तू? नवरा तिथं दारू पिऊन पडलाय की ग?
कुठे हो?
तिकडे पडलाय बघ रस्त्याला जाऊन शिनी बघ.
हा भाऊ उठा जरा तरी लाज धरा जीवाला. अहो तुम्हाला काय वाटतंय का नाही? त्या मालकाला द्यायला पैसे नाहीत तुमच्याकडं आणि तो दारू पिला होय हो.
बकुळे, अगं मी सगळ्याला पैसे मागून झाले बघ, सगळ्याच्या दारात जाऊन डोसकं आदळलं, पण कोणीच मदत केली नाही बघ मला. सगळ्यांनी सगळ्यांनी पाठ फिरविल्या, मग मला पर्याय काय चुरला नाही. मग मी काय करू सांग आता तू.
अहो म्हणून काय दारू पितात होय हो?
अगं माझ्याकडे पर्याय नाही आणि डोसक्यामध्ये एवढं टेन्शन आलतं की दारू पिण्यापुढे काय सुचलंच नाही बघ मला. अगं नुसतं लोक म्हणते तर आम्ही आहो आम्ही आहो, पण संकटाच्या वेळी कोणी कोणाचं नसते बघ. अगं मित्र सुद्धा मित्राचं नसतोय, नुसते नावाला मित्र असतात बघ.
अहो तुम्हाला माहित आहे का, त्या मालकानं आपल्या दोन्ही म्हशी घेऊन गेले, माझं मंगळसूत्र घेऊन गेले ते मालक.
बकुळे जाऊ दे, रडू नको, करू आपण काहीतरी. लोकांच्यात नोकरी राहून काम करून फेडू आपण सावकाराच पैसे,
हो जमतंय,
पण तू रडू नको. हा
चला घरी चल, घाला चप्पल.
चल जाऊ.